राज्य शासनाकडून महत्त्वाच्या पुरस्कारांची घोषणा झालेली आहे. व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्काराची घोषणा झाली आहे. महेश मांजरेकर यांना व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार जाहीर झालेला आहे. तर सांस्कृतिक मंत्री Ashish Shelar यांनी ही घोषणा केली आहे.
और मानचिन्ह, हाँ, दस लाख रुपए, सॉरी दस लाख रुपए और मानचिन्ह, इस प्रकार का पुरस्कार रहता है। उसमें भी निवड समिति ने अपना काम पूरा किया और मराठी गजल के बहुत ही वरिष्ठ गायक भीमराव पांचाले, उनको ये पुरस्कार दिया जा रहा है। ये सभी कार्यक्रम पच्चीस तारीख को एन एस सी I डोम में एक आकर्षक सांस्कृतिक कार्यक्रम के साथ सम्मानीय व्यक्तियों की उपस्थिति में होगा, उसकी जानकारी आपको मिलेगी।
आशिषजी, संविधान अमृत महोत्सव जो आहे तो कार्यक्रम फक्त मुंबईमध्येच असणार का प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुद्धा नियोजन आहे?
सर
संविधान गौरव किंवा अमृत महोत्सवी गौरवाचे कार्यक्रम पूर्ण राज्यभर होणार आहेत. त्या संदर्भात दोन बैठका आम्ही घेतल्या आहेत. विविध त्याच्यावरच्या प्रस्ताव, चर्चा यावर खल केला आहे आणि संपूर्णतः संविधानाचा सन्मान, संविधानाचा गौरव, संविधानाच्या बद्दलची माहिती, संविधानाबद्दलचं आकर्षण, संविधानाबद्दलची चर्चा आणि सर्वसामान्यांपर्यंत संविधान पोहोचवण्याची व्यवस्था असा पूर्ण एक वर्षाचा कार्यक्रम केला आहे. त्याची पूर्ण माहिती येत्या काळात आम्ही देऊ.
सर पहिलीपासून हिंदी भाषा अनिवार्य करण्यात आली आहे. त्याला मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी विरोध केला आहे. ते म्हणाले Maharashtra त अशी सक्ती चालू देणार नाही. त्यांनी ट्विट केलंय.
आणि मला असं वाटतं की अभ्यास पूर्ण करून ते बोलतात किंवा बोलले पाहिजे ही माझी अपेक्षा आहे. पण त्यांना N E P, national education policy, राष्ट्रीय शिक्षा धोरण याची कॉपी आम्ही जरूर पाठवू. माझी अपेक्षा आहे ते आणि त्यांचे सहकारी याचा अभ्यास करतील आणि त्यानिमित्ताने मी Maharashtra ला सांगू इच्छितो, मातृभाषेत शिकण्याची सोय करणारं पहिलं सरकार मोदी सरकार आहे आणि त्यामुळे त्याची सुद्धा माहिती संबंधितांनी घ्यावी. राज ठाकरेंच्या टीमने आणि त्यांनी या राष्ट्रीय शिक्षा धोरणाचा जरूर अभ्यास करावा असं मी.